नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आणि आज आम्ही चाललोय दादर शिवाजी पार्कला आणि तिथे आम्ही सगळे कझिन्स भावंड भेटणार आहोत. तर आता आमची तयारी झाली आहे, हे बघा. आणि दीपकची दीपकची धावपळ बघा.
तुम्हाला सगळ्यांना माहिती असतं की दादरला दरवर्षी दीप दीपोत्सव म्हणजे दिवाळीचा सण साजरा होतो शिवाजी पार्कला मनसेतर्फे.
हॅलो नकोस.
तर आम्ही किती म्हणजे मी दोन तीन वर्षापासून प्रयत्न करतो की जाऊया जाऊया म्हणून, पण काय आज अचानक म्हणजे भावंडांनी ठरवलं की आज आपण जाऊया म्हणून. म्हटलं चला जाऊया, त्याच निमित्ताने आपल्याला जाऊया आणि आपल्याला आणि आपला एक ब्लॉग पण बनेल.
तर आम्ही गणपतीनंतर तर आम्ही हा तर आम्ही गणपतीनंतर आत्ताच भेटतोय एवढ्या दिवसांनी. तर बघूया, आम्ही तर खूप एक्सायटेड आहे त्यांना भेटायला सगळ्यांना.
तर आता पटापट आम्हाला दादरला पोचायचं आहे.
आणि तू काय बोललास? हा, आणि तुम्हाला पण बघायला भेटेल शिवाजी पार्कचा सगळा दीपोत्सव वगैरे सगळं. आम्ही थोडं लेटच चाललोय.
दीपोत्सव म्हणजे तिथे सगळं असं पूर्ण डेकोरेशन वगैरे मस्त केलेलं असतं, सगळं लाईटिंग सगळे असतं छान.
ही माझी साडी
आणि अजून एक सरप्राईज पण असतं तिथेच
काय रे
आहे. चला भेटूया आपण दादरला डायरेक्ट.
काय.
बाय डायरेक्ट दादरला भेटू.
चला,
तर मित्रांनो आता आम्ही सगळे फायनली सगळे सगळे भेटलो आहेत. हे बघा, हे हाय बोला साई पूर्वा.
पूर्वा नव्हती गणपतीच्या ब्लॉग मध्ये, आधीच सांगते.
हा, ही नव्हती, ही सगळे व्हिडिओ इथून मुंबईवरनं बघत होती.
ओम
ओम. आणि हे बघा आता कुठं उभे ते बघा, आम्ही शिवसेना भवनच्या इथे.
आणि बिझी आहे फोनवर बोलतात. शिवसेना भवनच्या समोर. अजून काही मेंबर बाकी. तर मित्रांनो आता आपण आत जाऊया.
हम्म कुठे आहे आतमध्ये?
आतमध्ये, गेटच्या आतमध्ये.
हे बघा मित्रांनो काय सजवलं ते बघा, एक नंबर.
दीप
हा
काय दिसतंय, मी पहिल्यांदाच आले, मस्त दिसतंय ना?
मी पण पहिल्यांदाच आलो आहे.
वाव मस्त.
हे बघा तिथून पण बघा मित्रांनो, झुंबर बघा की केवढा मोठा आहे तो.
त्या साईडला पण आहे ना.
मित्रांनो हा गेट बघा केवढा सुंदर बनवलाय.
ए आपलं पण एक फोटो काढून घ्या. आपलं पण काढून घ्या. ए माझं काढून घ्या. ए तुझ्या काढून घ्या.
आपला फोटो काढ, आमचा एक काढ आता.
तर मित्रांनो, पाच मिनिटाच्या फायर शोनंतर आम्ही फायनली बाहेर निघालो, कारण की एवढी गर्दी होती ना, तुम्ही बघू शकता. आज सेकंड लास्ट डे होता आणि खूपच गर्दी होती, पण खूप मज्जासुद्धा आली.
आणि सगळे भेटलात तुम्ही.
तर आता सगळे आम्ही भेटलोय भावंड भवन डिस्कशन. ही न्यातू कुठे आहे?
हाय बोल.
दीप, अजून एक मेंबर राहिलाय आमच्या.
हो, येतोय येतोय.
फायर शो आता संपलाय पूर्ण, आता फक्त आम्हाला लाइटिंग दिसते. दीप चल एक एक फोटो काढूया, फोटो काढूया. काय
बाप तुझ्याकडे का? हे बघा खाऊक बघा काय आणलं ना.
माझी खाऊ काय आणलाय ना चॉकलेट.
कशाबद्दल?
एवढ्या दिवसांनी भेटलो म्हणून.
ए आयफोन घेतला म्हणून.
हा नवीन आयफोन पण घेतलाय ना, सिक्स्टीन का seventeen seventeen.
seventeen seventeen. हा बघा, हा आत्ताचा आलाय. फायनली सगळे आलेत ना आता? फायनली आता सगळे आलेत. आता थोडस फोटोशूट होईल.
आता कपल फोटोशूट चालू आहे.
A very lovely couple right here.
Very lovely couple, very pretty.
हे पण दाखव.
Oh, nice photographers, support team. Can we have a couple photo, couple pose, please? हसतात काय?
असं
रेकॉर्डच करते.
That's why he's the pro.
What do you think, guys? Firework. अरे
Don't put this in vlog.
<laughs> Location change झाली आहे आणि कपलचा फोटोशूट चालू आहे. किती गोड कपल आहे. Oh my God, oh my God, oh अच्छा, कॅन्डिड अँड ऑल. ओ ह्याच्यात कॅन्डिड अँड ऑल.
मित्रांनो, अजून एक मेंबर जॉईन होता गावात स्पेशल.
आता आपण गावावरून फोन लावूया, थांबा.
दाखवते कोण,
उचलला
दाखवा कडे दाखवा.
बाबा.
आता लाईव्ह पुन्हा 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 पुन्हा
दहा रुपये चिवडा, दहा रुपये चिवडा बोलतो
चिवडा आणला, चिवडा खायला.
तो. मामाकडे गेला तो घरात दिला चिवडा.
शिवाजी पार्क मध्ये पिकनिक.
अजून काय आमचं डिसाईड होत नाही कुठे जायचं ते खायला.
चला यार, चल जाऊया आपण, जाऊया.
आम्ही लागलो
बाय बाय. मित्रांनो, आता आम्ही चाललोय थोडंसं जेवायला. झालं सगळं, आता फोटो बिटो काढून झाले. आता बघतो कुठे जायचं ते. आणि ही बघा, ही सगळी गँग बघा.
दादर मधल्या अंडरग्राऊंड मेट्रो पहिल्यांदाच.
हम्म.
हे बघ, इसको धगधग हो रहा है. दीप, हे दीप, तुला आता जास्त काही माहिती हवी असेल तर साईला विचार, साईला.
कसली साई, कसली साई माहिती दे बाबा मला. खाली दिसतंय बघा, खेळता येते पण बघा.
दीपची ढोलकी आहे तिकडे.
दीप आयसीआयसी लोंबर्डचा, हा तेव्हाच ते त्यांनी
हो दाखव
फायनली तिकीट भेटले.
मी वर जाऊन
ते दीप असे तिकीटचे फोटो काढतात ना एरोप्लेन वर.
अरे काय
काय आहे. दादर मेट्रो टू सिद्धिविनायक दहा रुपये.
नवीन आहोत आणि तुम्हाला पण नवीन.
आता शोधतो आम्ही कुठे जायचं नक्की, खाली कुठून जायचं
आलो आलो फायनली पोहोचलो आम्ही डेस्टिनेशन.
बघूया, कुठे पोचतो ते बघूया.
त्यामुळे आम्ही तुम्हाला काही इन्फॉर्मेशन नाही देणार आहे. पहिले आम्ही व्यवस्थित पोहोचतो, नंतर तुम्हाला देतो.
ओके, ते मेट्रो आहे ना, ही बघ.
मासे पण तू चढायच्या आधी
किती मिनिट येते? सात मिनिटात येते.
जाने
हे बघा, असं स्टेशन आहे, प्लॅटफॉर्म. आता इथून मेट्रो येईल. खाली आहे, म्हणजे नॉर्मल मेट्रोपेक्षा तरी खाली आहे.
गलत जगह आ गए.
लोकल नंतर मेट्रो बघ.
ये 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 माल चाहिए मेरे को.
बरोबर एक्सप्रेशन आहे.
ये वाला माल.
ये जो मैडम ने मंगाया
काहीच नाही.
तुम्हाला कसं वाटतं? तुम्ही तर वेस्टर्न वाले आहात.
ये सेम टू सेम है.
मी पण पहिल्यांदाच आले.
अच्छा, कसं वाटतंय मग?
वो चॉकलेट में क्या था भाई? इथे दोस्तों, वो चॉकलेट ला भाई,
अरे
ऐसा लग रहा है
कुछ है चॉकलेट में
घेऊन गेली.
घेऊन गेले लोक.
कोई स्टेशन सिद्धिविनायक जपान किती जपान.
वो चॉकलेट जपान
अरे ट्रेन येते की नाही?
जपान आठ मिनिट नाही, कॅज्युअली वॉकिंग
आठ मिनिटं आहे.
ही पाच मिनिटं झाली. एक किलोमीटर फाय मिनिट.
असे फ्लोट करते.
मॅप बघा, मुंबई मेट्रोचा आकडा. आपण कुठे आता? आपण नंतर मेट्रोचा स्पेशल व्हिडिओ बनवणार आहोत की आमच्या आरे मेट्रोपासून ते चर्चगेटपासून. तर बघूया आता कधी बनवतो. शीतलला वेळ भेटत नाही.
ॲक्वा करणार, ॲक्वा मॅजिक.
जेव्हा आम्ही मेट्रोने जाऊ तेव्हा बघू.
काय
हे थांबतच नाही. हे पकड पकड पकड. हात दाखव, हात दाखव.
ड्रायव्हरला बोल दोन मिनिटं थांबा. अरे स्लो स्टेशन आहे, फास्ट
थांबले, चला पण जाऊया फर्स्ट टाइम.
हे दोन्ही एकत्र कसे आल्या? दोन ट्रेन आहेत.
पण
तिकडून येणार आहे.
चला.
मला वाटतं असं डान्स करताय तुम्ही पकडून
हा ए बाबू, ए दो है भांडुपाला इधर.
डान्स.
दोही आहे.
इधर.
मग तुम्ही कुठे आले?
अरे सुलाएगा ना तेरे को.
राहू दे सगळी डायरेक्ट
डायरेक्ट पाण्यातून
अरे
उडी मारतो पैसा.
ते काय असं सेल्फी टाईप. फर्स्ट टाइम हा व्हिडिओ लक्षात राहणार आहे.
भाई, कोण कोण फर्स्ट टाइम आलाय?
आम्ही
सगळे सगळे मला वाटतं सगळेच आहेत, सगळे फर्स्ट टाइमच आहेत.
फर्स्ट टाइम, सेकंड टाइम, दुसरा time.
These uh, Wadala people,
European.
दीपला विचार, दीपला.
no, no, only monorail, no metro.
We travel only in first class A C, aqua and metro.
This
काय नाही आता.
चला, स्टेशन आलं, स्टेशन आलं.
ये अभी उसमें चढ़ेंगे. ये डाउन मारे, डाउन मारे, डाउन.
आणि परत दादर, परत दादर.
ते उघडा ना. हे टाक मध्ये.
हा आलो फायनली. हे उलट्या साईडला झालं, आप जे आपल्या जिथून स्टार्ट होतं ना आरे कॉलनी, तिथून जाणे आणि हे आपल्या चर्चगेट साईडला. कसं वाटलं तुला?
मस्त वाटलं.
मी कधीपासून बोलतोय आपण, तुला मी कधीपासून बोलतोय आपण जाऊया आपण जाऊया व्हिडिओ काढूया
मेट्रो सारखंच आहे पण अंडरग्राऊंड मेट्रो. आलो ना शेवटी.
एका स्टेशनसाठी. आता डायरेक्ट आपल्याला चर्चगेटला येतं, आपल्या इथून
आपल्या इथं
आपल्या इथून डायरेक्ट चर्चगेट.
जायचंय. ओके तुला
हां आपल्या दोघांना व्हिडिओ काढूया आपण, ब्लॉग बनवूया.
ठीक आहे ठीक आहे. हा आम्ही ते पण नक्की दाखवू, आम्ही ते पण नक्की दाखवू. कोण राहिलं मागे? कोण नाही.
पण आपणच आहे.
एवढं घामाघूम झालं ना, आता बरं वाटलं थोडं एसी मध्ये ना.
आता पुन्हा होईल. संपला आता एसी संपला.
बाय the way आम्ही आता जेवायला जातोय.
हो
तर मित्रांनो, इकडे मी व्हॉइस रेकॉर्ड करते कारण आमचा माईक डिस्कनेक्ट झाला आणि त्याच्यानंतर आम्ही अंडरग्राऊंड मेट्रोचा प्रवास करून सिद्धिविनायक स्टेशनला उतरलो आणि तिकडून एक तास चालत चालत आम्ही लोअर परेलला पोहोचलो, कारण आम्हाला हॉटेलच सापडत नव्हतं. आणि त्याच्यानंतर तिकडे पण एवढी वेटिंग होती तर आम्ही बाहेरच मेनू कार्ड वाचत होतो आणि new Mayur garden N X असं या रेस्टॉरंटचं नाव. तर आम्ही तिकडे गेलो आणि फायनली अर्ध्या तासाच्या वेटिंगनंतर आम्हाला एंट्री मिळाली.
वेटिंग नंतर आम्हाला शेवटी भेटली आहे टेबल.
फायनली भेटला टेबल.
फायनली भेटला, पण अजून काय आला नाही.
दोन टेबल होते, किती माणसं?
दोन टेबल वरती चार पाच, इकडे पाच
दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
चालू आहे. तू का दे त्यांका
कोणा
आमच्या मित्रांना शुभेच्छा दे. हॅपी दिवाळी बोल.
तुला काय डायरेक्ट येऊन बोलता आता?
बोल हॅपी दिवाळी बोल.
अं, तिच्या सर्व मित्रांना माझ्याजवळून हॅपी दिवाळी.
हा आता आम्ही जेवतो.
आणि आणि आता आम्ही जेवतो, चला बाय बाय. वन ट्वेंटी बंद केला.
आम्ही मागवले चिकन क्रिस्पी. दीप आपला हे कझिनच्या फरमाईश झाला.